हाय, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? आता आम्ही चाललेलो आहोत बाहेर फिरायला. अचानक ठरलेलं आहे. आम्ही मस्त आता फिरून येणार आहोत.
काय
आमची पिलू रेडी झालेले आहे.
मम्मा, काय गाडीची?
ए कार गाडीची. आम्ही आता आ गॉगल हे कॅमेरा विसरला की. आता आम्ही रेडी होऊन निघालोय. चाललोय देवदर्शनाला ते ना.
आम्ही देवाला चाललोय, माहित आहे मला.
हा, देवाला चाललो. काय बर बर चालतं. चला.
चला. मी असं धरले ना, बस खाली.
पिलू बोल, चलो गावाला.
आम्ही बोल ग, आम्ही गावाला चाललो देवाला.
आम्ही गावाला चाललोय देवाला. हा, आम्ही गावाला चाललोय म्हणा. आम्ही गावाला चाललोय. हाय कर. हाय.
हाय कर म्हणते.
पिलू कसं. इथं आम्ही आता इथं सोलापूरचं रूपाभवानीचं दर्शन घेतलं. पहिल्यांदा दर्शन रूपाभवानीचं घेऊन आता निघालो आम्ही.
म्हणजे इकडं हे.
आम्ही गावाला चाललो.
हे आहे अंबाई जोगाईचं मंदिर आहे इथं. इथं आता देवदर्शन झालं.
तुझं हातून घे का
आई पशी जा, पाणी देते बाई.
ते ते हातू ये शरू. शरू इथे हातू ये.
आवरा जरा लवकर, पटपट पटपट.
शरू.
हा.
चला आता काढावे. थोडा लांब. जाऊ दे, चला.
सर्वरी माझ्याकडे बघ.
नाही, राजाला एक प्लेट दे. त्या प्लेट मध्ये चपात्या घाल, डाळ कांदा घाल, उसळ घाल.
शरू, कमॉन.
काकू, शेंगाची चटणी बघ कशी झाली.
इकडे पिलू, तू माझ्यापाशी ये. तू माझ्यापाशी ये.
मग हो का प्लेट सोमला हे कर का सोमला ती भाजी ती
मला.
इकडे ये.
हो का?
किती पिलू माझ्यापाशी बस. ए, तू बशी सांग.
तर तो राजा त्याला प्लेट दे.
मला तुम्ही व्हिडिओ करायचा.
पिलू, ए पिलू, नाही बघ. पिलू तिकडे घेते, इकडे जोगते का?
दुकान आहे तिथं.
मग इथं ठेवा की तुझ्या.
आई बाजू ठेव.
कोण तर घेऊन गेल्यावर बाई.
होय, आहे का नाही? <laughs> कोण कसं घेऊन जाते ते का?
मध्ये बस म्हणाले, जुळवू नको. तर इथं
मजा आहे मजा.
मजा आहे का नाही? मजा आहे, मजा आहे, मजा म्हण.
डिंग डिंग डिंग. कशावर टेंगा टेंगे.
टेंगा टेंगा.
हे कुठलं मंदिर आहे नाव? ना वैजनाथ ज्योतिर्लिंग देवस्थान. 12 ज्योतिर्लिंग मधलं एक लिंग आहे का? अजून यायला तर होते. पिलू एक.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय नमः, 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 ओम नमः शिवाय नमः.
इथं प्रसाद घेतला. छान होता ना प्रसाद? हे, छान होता ना? बोला तर. प्रसाद छान होता, प्रसाद घेतला आम्ही. आता दर्शन करून आम्ही आता निघालोय. काय ते वैजनाथ
कुठं आली?
ज्योतिर्लिंग कुठं आलं की?
हं?
कुठं आलं की?
माहित नाही.
माहित नाही.